नमस्कार मंडळी, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. हुंड्यासाठी सासरच्या मंडळींकडून मानसिक आणि शारीरिक छळ झाल्याने 23 वर्षीय वैष्णवीने स्वतःला संपवल्याची दुर्दैवी घटना 16 मे रोजी घडली. ही घटना समोर आल्यानंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. राजकीय नेत्यांपासून ते सेलिब्रिटी आणि सर्वसामान्यही त्यांच्या प्रतिक्रिया देत आहे. अभिनेता आणि singer Bigg Boss Marathi fame Utkarsh Shinde याने देखील संताप व्यक्त केला. आता उत्कर्षने त्याचं हुंडाबळी हे गाणं प्रदर्शित केलं असून त्यातून पीडितेची व्यथा मांडली आहे. उत्कर्षने त्याचं हुंडाबळी हे गाणं विजय आनंद म्युझिक या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित केलं आहे. हे गाणं त्याने बिग बॉस मराठीच्या घरातही सादर केलं होतं. त्याची छोटीशी व्हिडिओ क्लिप त्याने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. दिराने ओढलं मला, नंदेने पाडलं मला, सासूने झोडलं मला, कुणी ना सोडलं मला, शेवटी नवऱ्याने हुंड्यापायी जाळलं मला, असं उत्कर्षच्या गाण्याचे बोल आहेत. काही वर्षापूर्वी त्याने लिहिलेलं हे गाणं वैष्णवी हगवणे हुंडा प्रकरणाच्या घटनेशी मिळतंजुळतं आहे. तशा कमेंट्सही चाहत्यांनी व्हिडिओवर केल्या. दरम्यान वैष्णवी हगवणे प्रकरण हाय ट्रॅकवर चालवण्याची मागणी होत आहे. या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांकडून तपासाला वेग आला आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी आतापर्यंत वैष्णवीची सासू, नणंद करिश्मा, पती शशांक आणि दीर सुशील आणि सासरा राजेंद्र हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करत आहेत.